माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आषाढी वारीवरील संभाव्य पूरसंकट टाळण्यासाठी अवघ्या पाच दिवसामध्ये उजनीतून चार टी एम सी पाणी सोडण्यात आले आहे. चार ते आठ जुलै या काळात चंद्रभागेत अवघा पाच हजार क्युसेकचा विसर्ग राहील असे नियोजन जलसंपदा विभागाने केले आहे. मुसळधार पाऊस झाला तरी उजनीमध्ये तीन चार दिवस तो पूर्ण विसर्ग साठवून ठेवता येईल यासाठी पाणीसाठा सत्याहत्तर टक्क्यांवरून सत्तर टक्क्यांपर्यंत आणला आहे. श्री पांडुरंगाच्या आषाढी सोहळ्यासाठी अंदाजे तेरा ते पंधरा लाख भाविक सहा जुलै रोजी पंढरपूरमध्ये येणार आहेत असा प्रशासनाचा अंदाज असून त्या दृष्टीने जिल्हा प्रशासनाचे नियोजन केले आहे. चंद्रभागेच्या वाळवंटात पाण्याचा मोठा विसर्ग राहिल्यास त्या ठिकाणी थांबणाऱ्या दोन ते तीन लाख वारकऱ्यांची पर्यायी सोय कुठे करता येईल यावर प्रशासनाचे विचारमंथन सुरू असून पंधरा ते वीस हजार क्युसेकचा विसर्ग राहिला तरी चंद्रभागेच्या वाळवंटात पाणी राहते. त्यामुळे वारी काळात उजनीतून सोडला जाणारा विसर्ग हा पाच हजारपर्यंत असावा या दृष्टीने सध्या भीमा नदीतून सध्या मोठा विसर्ग सोडून दिला जात आहे. दुसरीकडे आपत्ती व्यवस्थापन विभागाचेही तगडे नियोजन झाले असून चंद्रभागेच्या वाळवंट परिसरात किती प्रमाणात मोठा विसर्ग असल्यास वारकऱ्यांना नदीत कुठपर्यंत येता येईल याचेही नियोजन सुरू आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.